नमस्कार, मी आकाश झालटे. Marathi 1 News चॅनलवर आपले हार्दिक स्वागत आहे. चला तर पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
पुणे नगर रोड लगत प्लॉट शोधताय? कारेगाव, रांजणगाव गणपती, करडे MIDC, Shikrapur अशा विविध गावांजवळ विविध गाड्यांची शोरूम, सराफी दागिन्यांचे दालन, hospital, hotel, showroom, godown, garage, washing centre इत्यादींच्या उपयोगासाठी असणारे स्वतःचा कोणताही आणि कसलाही स्वरूपाचा व्यवसाय सुरू करण्याकरिता लगेच उपयुक्त असा क्लिअर टायटल 3 गुंठे, 5 गुंठे, 10 गुंठे, 15 गुंठे, 18 गुंठे commercial plot Pune Nagar road touch urgent विकणे आहे. 18 लाख प्रति गुंठा, रोख खरेदीवर आकर्षक सूट. संपर्क साधा 8806240542.
कल्याण न्यायालयाच्या परिसरातच 4 कैद्यांचा पोलिसांवर हल्ला. कल्याणमधून मोठी बातमी समोर येते. या बातमीनं खळबळ माजली आहे. न्यायालयाच्या परिसरातच कैद्यांनी पोलिसांवर हल्ला केलाय. या हल्ल्यामध्ये एक पोलीस कर्मचारी जखमी झालाय. कल्याणच्या कोर्टात 8 आरोपींना हजर केल्यानंतर त्यांना परत आधारवाडी जेलमध्ये घेऊन जात असताना ही घटना घडली आहे. या प्रकरणात महात्मा फुले चौक पोलीस ठाण्यात हल्ला करणाऱ्या आरोपींविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. घटनेबाबत अधिक तपास सुरू असल्याची माहिती पोलिसांकडून देण्यात आली आहे. ही घटना कल्याण न्यायालयाच्या परिसरात घडली आहे. या घटनेनं खळबळ माजली. न्यायालयाच्या परिसरातच कैद्यांनी पोलिसांवर हल्ला केला. कल्याण कोर्टात 8 आरोपींना हजर केल्यानंतर त्यांना परत आधारवाडी जेलमध्ये घेऊन जात असताना ही घटना घडली आहे. या घटनेत एक पोलीस कर्मचारी जखमी झालाय. या कैद्यांना न्यायालयातून पुन्हा जेलमध्ये नेण्यासाठी पोलिसांनी गाडी बोलावली होती, पण गाडीत जागा कमी असल्यामुळे पोलीस नाईक किशोर पेटारे यांनी आरोपींना पाठीमागे जाऊन बसा सांगितले. समोर आलेल्या माहितीप्रमाणे पाठीमागे बसण्यास सांगितल्याच्या रागात भरात आरोपीने पोलीस कर्मचाऱ्यावर हल्ला केलाय. आकाश वाल्मिकी, गणेश उर्फ शालू मरोठिया, योगिंदर उर्फ भोलू, धरमवीर मरोठिया, विवेक शंकर यादव असे या प्रकरणातील आरोपींची नावे असून त्यांनी पोलीस कर्मचाऱ्याची कॉलर पकडून त्यांना धक्काबुक्की करत शिवीगाळ केली आहे. या घटनेत एक पोलीस कर्मचारी जखमी झालाय.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.